आजकाल लोक खऱ्या व्यक्तींची कमी आणि खोट्या व्यक्तींची जास्त किंमत करतात समस्या लाखो असल्या तरीही माणूस त्या सहन करू शकतो पण जेव्हा कोणी आपली व्यक्ती मन दुखावते तेव्हा तो सहन करू शकत नाही नातेवाईक राजकारणातील विपक्षासारखे असतात तुम्ही कितीही चांगले काम करा शेवटी ते तुमची चूक शोधणारच आपल्या जीवनाची तुलना इतरांशी करत बसू नका कारण सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये तुलना नसतेच जेव्हा त्यांची वेळ असते तेव्हा दोघेही चमकतातच तुम्ही कोणालाही तुमच्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग बनवू नका जेव्हा ती व्यक्ती बदलते तेव्हा तुम्ही त्या ते व्यक्तीवर रागवत नाही तर तुम्ही स्वतःवरच रागवता प्रत्येक गोष्टीवर रागवणारे लोक तर तेच असतात ज्यांना स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याची काळजी असते आजकाल जास्त चांगलं वागणंसुद्धा खूप धोकादायक आहे ते लोक तुमची कधीच किंमत समजू शकणार नाहीत ज्यांच्यासाठी तुम्ही अर्ध्या रात्रीत मदतीला धावला होता आयुष्यात एकदा तरी एकटेपणाची जाणीव होणं हे खूप जास्त गरजेचं असतं कारण त्या व्याकुळावस्थेमध्ये आपली आपल्याशीच ओळख होत असते एकटे राहण्यात आणि एकटे पाडण्यात खूप फरक आहे आजकाल लोक खूप लवकर बदलून जातात पण हे महत्त्वाचं नाही की ज्यांच्यासाठी तुम्ही आज जेवढे महत्त्वाचे आहात तेवढेच तुम्ही त्यांच्यासाठी उद्या देखील महत्त्वाचे असाल ठेच लागल्यानंतर त्रास तर खूप होतो पण लागलेली ठेस माणसाला चालायला शिकवते सुंदर शरीरात घाणीर मन म्हणजेच सोन्याच्या ताटाला लोखंडाचा डाग लागल्यासारखं आहे हे जग असं आहे की इथे तुम्हाला मातीत मिळवण्यासाठी सुद्धा लोक तुम्हाला खांद्यावर उचलून घेतात माहीत नाही का सोडून जातात ते लोक ज्यांना आपण आपलं आयुष्य समजून कधीच आपल्यापासून दूर करण्याचा विचारसुद्धा करत नाही इथे कोणीच आपलं नाही फक्त टाईमपास करण्यासाठी लोक आपल्याला वापरतात दूर राहायचं आहे आपल्याला त्या सर्व लोकांशी जे आपल्यासोबत असूनसुद्धा आपल्यासोबत नाहीत ज्यांना तुमची किंमत नसेल तर त्यांना बळजबरीने तुमच्या मनातील प्रेम दाखवू नका चांगल्या लोकांचं आपल्या जीवनामध्ये येणं हे आपलं नशीबच असतं आणि त्यांना सांभाळून ठेवणं हा आपला विश्वास असतो नातं म्हणजे काय तर समोरच्या व्यक्तीच्या मनाची काळजी स्वतःपेक्षा जास्त घेणं आणि याची जाणीव दोघांनाही असणं म्हणजेच नातं दिग्भर नात्यांची कधीही गरज नसते माणसाला मनापासून एक जरी माणूस सोबत असला तरी तो आयुष्यभर पुरेसा असतो कधी कधी सोडून देणं हे धरून ठेवण्यापेक्षा जास्त चांगलं असतं चांगलं काम करत असताना बदनामी झाली तरीसुद्धा घाबरू नका कारण बदनामीची भीती स्वाभिमानी माणसाला कधीच नसते आजच्या जगामध्ये वस्तू स्वस्त आणि माणूस की महाग होत चालली आहे वेळ निघून जाते पण त्या वेळेला मिळालेली वागणूक ही मात्र त्या व्यक्तीच्या कायम स्मरणात राहते कोणाशी कितपत बोलावं हे वेळीच लक्षात यायला हवं मनावरचं ओझं हलकं करायला ओझं झेलणारा माणूस आपलाच असावा लागतो ज्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मोकळेपणाने जगला तोच दिवस तुमचा आहे बाकी तर सगळ्या कॅलेंडरवरच्या तारखाच आहेत कान भरणाऱ्या लोकांपासून चार हात लांबच राहा नाती आपोआप सुधारतील कारण कान भरणारा माणूस कधीही सत्य बोलत नाही तर त्यामागे त्याचा स्वार्थच असतो आपलं संपूर्ण आयुष्य हे आई असायला हवं कारण कोणालाही काहीच फरक पडत नसतो की दुसऱ्याजवळ कशी आहे ती सर्वांना हेच वाटतं की माझी आई सर्वात चांगली आहे